नमस्कार मित्रांनो, राज्यसेवेचा कट ऑफ म्हणजे एक असा विषय आहे जो आपल्या अधिक परिश्रमानंतर एक आपला रिझल्ट देणारी ही स्टेज. कट ऑफ म्हटल्यानंतर जो ऑफिशियल कट ऑफ आहे त्याच्या आधी मुलांना एक डेफिनेटली अंदाज पाहिजे की कशा पद्धतीने कट ऑफ लागेल आणि किती मार्कांवर सिलेक्शन होईल. आता हा जो कट ऑफ आहे हा नेहमी अंदाजित असतो, कारण की हा अंदाज देण्याचं कारण आहे की एक विशिष्ट दिशा आपल्या अभ्यासाला मिळावी, एक काहीतरी बेंचमार्क घेऊन आपण तयारी बिलकुल जोरात चालू करावी, याच्यासाठी हा कट ऑफ आपण देत असतो. आता राज्यसेवाचा निकाल लवकरच लागण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, मग त्याच्या आधी अंदाजे किती मार्कांना आपला कट ऑफ लागणार आहे त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ एक डिटेल ॲनालिसिसने आपण घेऊन आलेलो आहोत. जो पण मुलांचा डेटाबेस आहे, जे पण फॅक्टर्स आहे, हे सगळे डिस्कस करून शेवटी मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की राज्यसेवेचा निकाल अजूनपर्यंत का लागत नाहीये आणि जर तो लागला तर अंदाजित किती मार्कांवर आपण आपलं सिलेक्शन एक अंदाजित घेऊ शकतो याच्या संदर्भातला हा व्हिडिओ. तर आता या कट ऑफच्या बद्दल आपण चर्चा सुरू करूया. आता बघा मुलांनो, कट ऑफ सांगण्याच्या आधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की 2023, 2022 आणि 2024 या ज्या 3 वर्षाच्या परीक्षा आहे यामध्ये तुलना आपल्याला थोडक्यात करून घ्यायची आहे. त्यामध्ये एस्पेशली 2023 ते 2024 आपल्याला पेपरची काठिण्य पातळी कशा पद्धतीने दिसते हे थोडंसं प्रत्येक सब्जेक्ट बाय सब्जेक्ट विषय न्या विषय घेऊन आपण थोडीशी चर्चा करूया आणि हा कट ऑफचा अंदाज आम्ही जो देत आहोत हा कोणत्या बेसिसवर आहे हा तुम्हाला डेफिनेटली मग लक्षात येईल. त्यामध्ये सर्वात पहिले सब्जेक्ट आहे त्याला आपण भूगोल असं म्हणूया, जॉग्रफी. आता भूगोलाला आपण जर तुलना केली 2023 ते 2024च्या तुलनेमध्ये तर 2023मध्ये शक्यतो UPSCला ज्या मुलांनी एक्सक्लुझिव्हली अभ्यास केलेला आहे तो पेपर त्यांच्यासाठी मी म्हणेल सोपा आहे. पण 2024मध्ये जे मुलं बिलकुल MPSCचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी तो पेपर सोपा डेफिनेटली गेला असावा. भूगोल हा सेक्शनबद्दल मी बोलतोय. 2023मध्ये कन्सेप्च्युअल क्वेश्चन होते, 2024मध्ये आपण म्हणू थोडेसे PYQ आणि ओल्ड ट्रेडिशनल MPSCच्या दृष्टिकोनातून जे प्रश्न होते ते डेफिनेटली मुलांना करेक्ट त्यांनी केले असावे. त्यामुळे आपण म्हणूया की भूगोल हा 2024मध्ये तुलनेने थोडासा सोपा असेल, म्हणून इथे मुलांची सरासरी प्रश्न बरोबर येण्याची शक्यता थोडीशी जास्त. त्याच्यानंतर अर्थशास्त्र या विषयाला आपण पाहिलं तर 2023मध्ये अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये जे प्रश्न आले होते ते म्हणेल थोडेसे आपण म्हणू इझी लेवलला होते, कारण मोस्ट ऑफ the क्वेश्चन्सचा answer all of the above असं म्हटलं येईल.
पण 2024मध्ये थिंकर्स बेस्ड आपल्याला टॉपिक्स किंवा क्वेश्चन्स आलेले दिसतात आणि त्यामध्ये पण आपण पाहिलं तर ते थिंकर बेस्ड असे कन्सेप्ट आहेत जे आपण शक्यतो वाचत नाही किंवा त्या दृष्टिकोनातून आपला अभ्यास नाही. म्हणून 2024मध्ये मुलांचे अर्थशास्त्र किंवा इकॉनॉमिक्समध्ये प्रश्न मला असं वाटतं की थोडेसे आपण म्हणू रॉंग येण्याची शक्यता आहे, कारण हा सेक्शन जो आहे हा थोडासा मी म्हणेल डिफिकल्ट बेसवर किंवा डिफिकल्ट लाईन्सवर मला दिसला. थिंकर बेस्ड क्वेश्चन्स आहेत, मागच्या वेळेस सारखे ऑल ऑफ the above आपल्याला इथे मार्क करता येत नाही. आपल्याला इथे कन्सेप्ट जर वाचली असेल तर माहीत असेल, डेटा वाचला असेल तर माहीत असेल, अन्यथा आपल्याला इथे प्रश्न थोडेसे मला असं वाटतं की करेक्ट येण्याची शक्यता कमी. म्हणजे ओव्हरऑल 2023 पेक्षा 24 मध्ये प्रश्न थोडेसे मी म्हणेल की मुलांचे कमी बरोबर आले असतील. त्याच्यानंतर पर्यावरण या विषयाबद्दल आपण बघूया. ठीक आहे, पर्यावरण विषय जर आपण पाहिला तर 23 आणि 24 मध्ये साधारणपणे 5-5 प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. 2024 मध्ये मला असं वाटतं की थोडेसे एक प्रश्न जास्त मला वाटतो, 6 प्रश्न आले असतील. पण 2023 आणि 24 दोघींची आपण जर कम्पॅरेटिव्ह अनालिसिस केलं तर 23-24 मध्ये कन्सेप्च्युअल क्वेश्चन आपल्याला डेफिनेटली दिसतात. 23 आणि 24 मध्ये ज्या मुलांचा पर्यावरणाचा संकल्पनात्मक किंवा कन्सेप्च्युअल लेवलवर अभ्यास झाला असेल त्यांना तो डेफिनेटली जमला पाहिजे. मी म्हणेल एखादा प्रश्न म्हणजे उदाहरणार्थ 24 मध्ये जर तुम्ही पाहिलं सफर सारख्या प्रोग्रामबद्दल प्रश्न आलेला आहे तर तिथे डेटा माहीत असावा. जर डेटा माहीत असेल तर तो प्रश्न बरोबर येईल, नाहीतर अन्यथा असे प्रश्न चुकण्याची शक्यता आहे. म्हणजे मी म्हणेल एखादा प्रश्न एन्व्हायरमेंटमध्ये रॉंग होऊ शकतो, नाहीतर मोस्ट ऑफ the मुलांचे हे प्रश्न बरोबर आले असतील. म्हणून पर्यावरणामध्ये मी म्हणेल की 99% प्रश्न बरोबर असतील, 98% प्रश्न बरोबर यायलाच हवे. एखादा प्रश्न चुकण्याची इथे मला काय दिसते, शक्यता दिसते. त्याच्यानंतर विज्ञान, सायन्स. आता विज्ञान किंवा सायन्स ज्याला आपण जनरल सायन्स असं म्हणतो, या जनरल सायन्सचं आपण थोडंसं कंपॅरिझन करू. ठीक आहे, 23 मध्ये जे सायन्स आलं होतं ते थोडंसं मी म्हणेल अवघड आहे. तुलनेने 2024 मधलं जे विज्ञानाचे प्रश्न आहे ते सोपे असले. मग हे मी असं का म्हणतोय, कारण 2024 मध्ये आपल्याला न्यूमरिकल्सची संख्या फार कमी दिसते. 2024 मध्ये न्यूमरिकल्सची संख्या आपल्याला कमी दिसते. 2023 मध्ये ती संख्या थोडीशी आपण म्हणू जास्त आहे. 2024 मध्ये PYQ based जे प्रश्न आहे, PYQ based जे प्रश्न आहे त्याच्यावरनं आपल्याला डेफिनेटली काय करता येईल, सोडवता येईल. 2023 मध्ये आपल्याला डेफिनेटली थोडीशी काठिण्य पातळी जास्त वाटते, म्हणून 24 मध्ये विज्ञानामध्ये जास्त मार्क मुलांनी डेफिनेटली घेतले असतील. म्हणून मी म्हणेल की सायन्समध्ये ओव्हरऑल स्कोर थोडासा मुलांचा जास्त गेला पाहिजे.
त्याच्यानंतर राज्यशास्त्र, पॉलिटी. ठीक आहे, तर राज्यशास्त्रामध्ये आपण पाहिलं तर नेहमी हा आपला रिलायबल सब्जेक्ट आहे. आपल्याला माहिती आहे की फिक्स्ड आपले सोर्सेस आहे आणि फिक्स सोर्सेस म्हटल्यानंतर जर आपण डिफिकल्टी लेवल जर कम्पेअर केली तर 2023मध्ये ही जी डिफिकल्टी लेवल आहे ही आपल्याला थोडीशी जास्त दिसते कम्पेअर टू 2024. 2023मध्ये मी अंदाजित घेतोय की मुलांचे 8+ प्रश्न बरोबर आले असतील, पण 2024मध्ये थोडीशी डिफिकल्टी लेवल कमी असल्यामुळे मला असं वाटतं ज्या मुलांचा चांगला अभ्यास आहे त्यांनी 11 किंवा 11हून अधिक ही मार्क किंवा प्रश्न यामध्ये बरोबर केले असतील. त्यामुळे या सेक्शनमध्ये जास्त मार्क घेण्याची शक्यता मला मुलांची दिसून येते. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे करंट अफेअर्स. ठीक आहे, तुम्हाला आता या वर्षाच्या सगळ्या परीक्षांचा आपण जर एक आढावा घेतला तर लक्षात येते की करंट अफेअर्स हा थोडासा डिफिकल्ट लेवलला गेलेला आहे. हा एक काय झालेला आहे, डिसाइडिंग फॅक्टर झालेला आहे. ठीक आहे, आता खूप आपण करंट वाचला, वर्षभर आपण तयारी केली आहे, तरी पण मी म्हणेल की सरासरी मुलांची जी करेक्ट येण्याची शक्यता आहे ती मला डेफिनेटली कमी दिसून येते. जे पण विद्यार्थी समुदाय किंवा ज्या पण विद्यार्थ्यांशी मी बोललो त्या विद्यार्थ्यांशी बोलताना मला हे लक्षात आलं की सर खूप अभ्यास केला होता तरी पण करंट अफेअर्सचे प्रश्न जमले नाही. असे फॅक्ट्स विचारले जे तिथे आठवले नाही. खूप रिव्हिजन करूनही ज्या गोष्टींकडे आम्ही लक्ष दिले नाही तसे गोष्टी आपल्याला विचारल्या गेल्यात. म्हणून मला असं वाटतं की जो करंट अफेअर्सचा भाग आहे तो करंट अफेअर्सचा भाग डिफिकल्ट आहे. त्यामध्ये जर तुम्हाला कमी तुमचे करेक्ट पण आले असेल तरी काळजी करायची नाही, कारण ओव्हरऑल माझा अंदाज आहे की या करंट अफेअर्समध्ये मुलांचे खूप आपण म्हणू बरोबर आलेले नाही. यामध्ये मी ॲव्हरेज लिहित आहे की 6 प्रश्न बरोबर आले असावे. माझ्या ओळखीमध्ये जे पण विद्यार्थी आहे त्यांच्यामध्ये मला अंदाज आलेला आहे की कुठे कुठे फक्त 7-8च त्यांचे बरोबर आहे. जे जुने विद्यार्थी आहे, जे खूप स्ट्रगल करतायत, ज्यांचा अभ्यास चांगला आहे. म्हणून नवीन विद्यार्थ्यांचा किंवा 1-2 वर्ष जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांच्यासाठी मी म्हणेल की साधारणपणे 6 प्रश्न त्यांचे बरोबर आले असावे. त्यांनी रीतसर नोट्स काढलेले असेल. त्याच्याहूनही आपल्याला कमी मार्क जरी किंवा कमी प्रश्न बरोबर जरी आले तरी पण काही हरकत नाही, पण आपले बाकीचे विषय मात्र स्ट्रॉंग झाले पाहिजे. तर सगळ्या विषयांचा एक आपण अंदाज घेतला तर आपल्याला डेफिनेटली असा एक संपूर्ण सेक्शन वाईज आपल्याला ह्याचं अनालिसिस करता येईल. ठीक आहे, आता लक्षात घ्या की जो अंदाज आम्ही लावलेला आहे त्यामध्ये आम्हाला डेफिनेटली कट ऑफ हा वाढण्याची शक्यता दिसून येते. मग कोणकोणते फॅक्टर्स आहेत ज्याला आपण कन्सिडर करू शकतो? लक्षात घ्या, जर सगळ्या स्टुडंटचा डेटाबेस आपण घेतला तर 2024चा जो पेपर आहे तो 2024चा पेपर 23च्या तुलनेने सोपा वाटतोय.
त्यामध्ये डेफिनेटली मी म्हणेल की खूप इझी नाही, ठीक आहे, पण मध्यम स्वरूपाचा आपल्याला म्हणता येईल. आणि मध्यम स्वरूपाचा म्हटल्यानंतर एकदम आपल्याला इझी बोलता येणार नाही, तो ट्रिकीही आहे. ठीक आहे, आता बघा आम्ही इथे व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला काहीतरी सजेस्ट करतोय, हे सांगणं खूप सोपं आहे, पण मुलगा ज्या 2 तासामध्ये प्रश्न सोडवतो, ज्या पद्धतीने निर्णय घेतो ते खरंच अवघड आहे. त्यामध्ये एखादा मुलगा चुकू शकतो. आम्ही इथे म्हणू की हे सोपं आहे, पण तशी परिस्थिती त्या 2 तासामध्ये आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे मुलांची खरोखरच कसोटी तिथे लागते. तर हे एक ऑब्जेक्टिव्ह अनालिसिस तुमच्या समोर आम्ही सांगतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर 2024 मध्ये तुलनेने 2023 पेक्षा आपण म्हणू पेपर थोडासा मध्यम स्वरूपाचा किंवा सोप्या पद्धतीचा आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर आपल्याला माहिती की परीक्षा डिले झाली होती आणि ही परीक्षा भरपूर डिले झाले असल्यामुळे मुलांना भरपूर वेळ मिळालेला आहे अभ्यासासाठी. ठीक आहे, त्याच्याच नंतर अजून एक फॅक्टर आपण जर पाहिलं तर या परीक्षेवर खूप मुलांनी डायरेक्ट काय केलेलं आहे, अटॅक केलेला आहे, कारण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या अनुसार होणारी ही शेवटची परीक्षा आणि त्यामुळे मुलांनी डेफिनेटली कस लावला असेल, मेहनत केली असेल, कारण ज्या मुलांचा बरेच वर्ष ज्या पॅटर्नमध्ये अभ्यास आहे ते चान्स सोडणार नाही. अजून एक फॅक्टर आपल्याला म्हणता येईल की काय, वर्षभरात कोणतीही परीक्षा नव्हती, फक्त ही पूर्व परीक्षा आपल्याला दिसून आली. कंबाईनची ही परीक्षा न झाल्यामुळे कंबाईनचे ही मुलं आपण म्हणू इथे डायव्हर्ट झाले असतील आणि या मुलांनीही राज्यसेवेसाठी भरपूर काय केलं असेल, प्रयत्न केला असेल. म्हणून या फॅक्टर्सच्या अनुसार आपण म्हणू शकतो की कट ऑफ थोडासा आपण म्हणू वर जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण एकूण अंदाज जर काढला, काही मुलांचा आपण काय घेतलेला डेटा घेतलेला आहे, काही मुलांचा आपण गुगल थ्रू एक त्यांची माहिती घेऊन घेतली आहे, त्यामध्ये एक ॲव्हरेज आपण काढला तर आपला कॉमन साधा अभ्यासातून, सिन्सिअर अभ्यासातून साधारणपणे 57 ते 58 प्रश्न नेट हे बरोबर येण्याची आपल्याला शक्यता दिसून येते. या प्रश्नांची आपण म्हणू करेक्टनेस असल्यामुळे हा प्रश्न 57 ते 58 असे प्रश्न आहे जे आपला कट ऑफ डिसाईड करू शकतात. ठीक आहे, 2023 मध्ये आपण जर पाहिलं तर सिली मिस्टेक्स करण्याचा आपल्याला चान्स नव्हता, कारण तिथे आपल्याला डेफिनेटली आपण डेटा माहीत आहे तर आपल्याला राईट करता येत होतं. पण 2024चा पेपर आपल्याला सिली मिस्टेक करण्यास प्रवृत्त करू शकतो, ट्रिकी आहे, हा सुद्धा एक फॅक्टर आपण कन्सिडर केला पाहिजे. त्याचबरोबर हा जो सिली मिस्टेक आहे, हा सिली मिस्टेक तुम्ही कधी टाळू शकता, जेव्हा तुम्ही टेस्ट सिरीज सोडवली असेल, ऑब्जेक्टिव्ह प्रश्नाची भरपूर तयारी केली असेल, तुम्हाला माहिती आहे की वाक्याची रचना कशी आहे, चूक कसं करता येईल, बरोबर कसं करता येईल, तरच आपल्याला करता येईल. ठीक आहे, 2024चा जर आपण पेपर पाहिला तर तो अधिक फॅक्ट्स आणि डेटा आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी प्रवृत्त करतो. उदाहरणार्थ तुम्ही जर पाहिलं तर अवॉर्ड्सबद्दल प्रश्न बिलकुल फॅक्च्युअल होते, म्हणजे आपल्याला तिथे राईट इन्फॉर्मेशन आठवली पाहिजे. इवन तुम्ही जर पाहिलं की जे पण विधायक किंवा बिल्स संदर्भात क्वेश्चन होते त्यामध्ये फॅक्ट्स आपल्याला डायरेक्ट विचारलेले दिसून येतात, त्यामुळे डेटा इथे भरपूर विचारलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या की कट ऑफ इथे वाढण्याची शक्यता का आहे, कारण जुन्या मुलांचा इथे भरपूर पेपरवर अटॅक झाल्यामुळे किंवा त्यांचा चांगला अभ्यास असल्यामुळे फॅक्च्युअली ते स्ट्रॉंग असल्यामुळे इथे परत ते करेक्ट आणतील आणि करेक्ट आल्यामुळे इथे परत एक कारण ठरू शकतं जे कट ऑफ वाढू शकतं. त्याच्यानंतर लक्षात घ्या अजून काही इम्पॉर्टंट फॅक्टर्स आपल्याला लक्षात घ्यायचे आहे की 2022 मध्ये आपण जर पाहिलं तर कट ऑफ 106.5 झालाय. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर 600 अधिक आपल्याला पोस्ट होते, 3 प्रश्न रद्द झाले. 3 प्रश्न रद्द म्हणजे 97 प्रश्नांपैकी टोटल मार्क्स आपल्याला कन्सिडर केले जातील 97 प्रश्नांचे आणि कट ऑफ लावला जाईल. जर 2023चा आपण पाहिलं तर 23 मध्ये 108 आपल्याला दिसून येतो. यामध्ये पाहिलं तर डेफिनेटली जी पदसंख्या आहे ती कमी आहे. मग या वर्षीची जी परिस्थिती आपण आहे ती जर आपण पाहिली तर 2024 मध्ये ऑफिशियल आता जर आपण पाहिलं तर साधारणपणे 477 पद आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये आपल्याला 0 प्रश्न रद्द आहे, म्हणजे कोणताही चेंज आपल्याला तिथे दिसत नाही किंवा कोणताही प्रश्न रद्द झालेला दिसत नाही. आणि प्रश्नांची संख्या प्रश्नपत्रिकेची पातळी पाहिली तर 22 मध्ये मध्यम स्वरूपाची दिसते, 23 मध्ये काठिण्य पातळी मोठी दिसते आणि 24 मध्ये मध्यम स्वरूपाचा आणि गुंतागुंतीचा पेपर किंवा ट्रिकी पेपर मी म्हणेल असा दिसून येतो. मग हे सगळे फॅक्टर्स कन्सिडर करत असताना आपल्याला डेफिनेटली कट ऑफच्या बद्दल सांगता येईल. आता एक तुलना जर मी तुम्हाला जनरलची करून दाखवतो की 22 मध्ये 106 वरनं 108, 106.5 वरनं 108 वर आपल्याला कट ऑफ गेलेला दिसत आहे. इथे जर पाहिलं तर पोस्ट दुप्पट होते 22ला आणि इथे जर पाहिलं तर पोस्ट कमी होत्या म्हणून 2 ने आपल्याला 1.5 मार्काने कट ऑफ वर झालेला दिसू शकतो. आणि त्याच तुलनेमध्ये हे जे चार्ट आहे हे ऑफिशियल आपल्याला काय दिसतात, कट ऑफ दिसतात की कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये कोणकोणते कट ऑफ आपल्याला एक लागलेले आहेत हे या चार्टमधनं दिसून येतात. सगळा चार्ट आपण जर पाहिलं तर दिव्यांग किंवा EWS सगळ्यांच्या बद्दल आपल्याला कट ऑफ हा ऑफिशियली दिसून येतो. ठीक आहे. मग एक जर आपण निरीक्षण केलं तर एक आपला अंदाज देण्याच्या आधी लक्षात घ्या की कट ऑफसाठी आपल्याला 2023 मध्ये सर्वात कमी जागा होत्या म्हणून 108 दिसून येतो आणि त्यामुळे स्पर्धा मोठी दिसते आणि कट ऑफ जास्त आहे. 2024 मध्ये 2023 पेक्षा पेपर सोपा आहे.
मुलांची संख्या त्याच्यावर अटॅक करण्याची जास्त आहे, त्यामुळे कट ऑफ जो आहे हा थोडासा आपण म्हणू वरच्या घरामध्ये आपण प्रेडिक्ट करतोय आणि आपला अंदाजित जो कट ऑफ आहे तो इथे तुमच्यासमोर दिलेला आहे. आता सगळ्या कॅटेगरीचा मध्ये अंदाज लावता येत नाही, पण काही ठराविक तुमच्या एक आपण म्हणू अंदाज घेण्यासाठी आपल्याला कट ऑफ सांगता येईल. 2023 मध्ये जो कट ऑफ 108 आहे तो अंदाजित 2024च्या पूर्व पेपरसाठी आपल्याला 114 प्लस किंवा -2 एवढा मला वाटतो. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर फिमेलचा 101 आहे, तो अंदाजित 107 प्लस ऑर -2 आपल्याला असं सांगता येईल. SC STचा थोडक्यात आपल्याला एक अंदाज लावता येतो. याची जी घट आहे तीच घट इथे थोडीशी लावली तर 103चा जो कट ऑफ आहे तो थोडासा वाढून 108 जाऊ शकतो आणि SC फिमेलचा 93 पासून 100 आपल्याला दिसून येतो. ST मध्ये आपण जर पाहिलं तर हा 96 ते 101 प्लस ऑर -2 आणि ST female जर पाहिला तर 87 पासून आपल्याला 89 पर्यंत झालेला दिसून येतो. म्हणून हा जो अंदाजित कट ऑफ आहे या अंदाजित कट ऑफने तुम्ही डेफिनेटली काय करू शकतात, आपापले रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीज जी आहे त्याचा एक अंदाज घेऊ शकतात. हे काही अंदाजित फिगर तुमच्या समोर आम्ही देत आहोत. त्याच्यानंतर आपण जर पाहिला तर OBCचा साधारणपणे ओपन एवढाच आपल्याला सांगता येईल 114 प्लस ऑर -2 आणि फिमेलचा 107 प्लस ऑर -2 आपल्याला सांगता येईल. ठीक आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर EWS, आता EWS मध्ये आपल्याला सर्टिफिकेटचा जो इश्यू चालला आहे त्याच्या संदर्भामध्ये थोडंसं त्याला अंदाजित सांगणं आपल्याला डेफिनेटली क्लिअर करता येणार नाही. त्यामुळे जसं जसं ते सर्टिफिकेशनचं आपल्याला क्लिअर दिसेल ते आपल्याला लक्षात येईल. तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपला राज्यसेवेचा जो रिझल्ट आहे तो का डिले होतोय, तर त्याच्यासाठी दोन मुख्य कारण आपल्याला सांगता येईल. पहिलं म्हणजे EWS आणि SEBCचं सर्टिफिकेटचं जे प्रकरण चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये डेफिनेटली काही ना काही ॲक्टिव्हिटीज चालू आहे, त्यामुळे इश्यू होत असेल की राज्यसेवाचा रिझल्ट डिले होतोय. आणि फिजिकली हँडिकॅप म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांचं सर्टिफिकेट क्रॉस चेक होत आहे, त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण म्हणू थोडासा वेळ होत आहे, त्यामुळे राज्यसेवेचा रिझल्ट डिले होत आहे. पण हे जे अंदाज तुमच्या समोर आम्ही वर्तवले आहे हे काही स्टुडंटचा डेटा घेऊन आमच्याकडच्या विद्यार्थ्यांशी बोलून तुम्हाला एक अंदाज दिलाय, म्हणजे आपल्या परीक्षेच्या तयारीला काय मिळेल, दिशा मिळेल. ऑब्जेक्टिव्हमध्ये होणारी ही जी शेवटची परीक्षा आहे यासाठी तुम्ही डेफिनेटली राईट डायरेक्शनला बिलकुल जोराने काय करा, तयारी करा. माझी तर इच्छा आहे की 110 पर्यंत कट ऑफ लागावा आणि 110 वर जे पण विद्यार्थी आहेत त्यांनी डेफिनेटली आपली तयारी चालू करावी, कारण कदाचित तो कट ऑफ 110च्या प्लस असेल आणि आपला रिझल्ट आला तर आपल्याला चान्स हुकवायला नको. त्याचबरोबर तुम्हाला काहीही काउन्सिलिंग पाहिजे असेल तर स्क्रीनवर तुमचा नंबर आहे 9975806127 आणि 788 799 2834.
तुम्हाला कोणतीही मदत लागत असेल, काही काउन्सिलिंग लागत असेल, तुम्हाला दिशा पाहिजे असेल किंवा तुमचा कट ऑफ असा आहे की तुम्हाला असं वाटतं की मला पुढचीच परीक्षा द्यायची आहे, सगळ्यांसाठी तुम्हाला आम्ही राईट डायरेक्शन प्रोव्हाइड करू. नंबर फक्त लक्षात ठेवा आणि डेफिनेटली तुम्ही तुमच्या तयारीला लागा. So thank you everyone.